नाही, ते आम्ही घेतलं त्यांच्या.
हा ना, मग सांगण्याची किंमत काय होती?
800 रुपये दिलं त्यांनी.
तू 800ला घेतलं. काय किंमत सांगितलेली होती?
मी 1000 रुपये सांगितले.
1000 सांगितली होती. केवढ्याला मागितला होता?
600 रुपये.
600ला मागितला होता. काय अपेक्षा होती मग शेवट?
हा.
काय अपेक्षा होती शेवट केवढ्याला द्यायचा होता?
आज 5-50 रुपये इकडे तिकडे.
सांगितली होती जोडीची.
याची 1500 आणि याचे 500.
हा, याची 500 आणि हा 1500ला.
500. हा.
याचे मित्रांनो 3000 रुपये कानाचे सांगायचे होते, दादांनी 2000 रुपये नगाने उचललेले आहे. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी लहान कवळे पिलं आलेत मित्रांनो, 3 नग आहेत बघा, पिलू छान आहेत,
भारी.
पाण्याला आले, सगळे दुधावरचे बच्चे आहेत मित्रांनो. पाठा आहेत आणि bokad आहे. आणि हे काय हो, दोन पाठा, या दोघं काळ्या पाठा आहेत मित्रांनो, काळ्या पांढऱ्या.
दोन पाच आहे.
आणि तो लाल रंगाचा मला bokad दिसतोय मित्रांनो, बघा लोळ्यावाला. काय नगाची किंमत सांगितली तिघांची?
ते 5000 रुपये एक.
तर मित्रांनो उधळे सांगितले, तिघांचे 5000 रुपये बोलले दादा. ते केवढ्याला मागितले
हो, तो हे 1000 रुपयाला माहित आहे.
एक? तर 1000 रुपयाला एक मागितलं, मग तिघं घेऊन टाका ना.
तिघं घ्यायचं पण किंमत नाही बसू राहिली ना.
हा, मग तिघांचे लावा ना, एकाचे लावण्यापेक्षा.
तिघांची त्यांनी व्यवस्थित किंमत सांगायला पाहिजे.
5000 सांगितले, तुम्ही मागून घ्या, पटलं तर देतील ते असं.
तुम्ही मागून घ्या, तुम्हाला काय.
आमचं काय, तिघांचे जर लावले तर 800-800 रुपये देऊन तिघांचे, एकाचे 800 रुपये आले.
2500 रुपये. तर मित्रांनो 5000 सांगायची किंमत आहे, 800 रुपये नगाने मागतायत दादा. ते 2400 रुपयाला 3 नग मागतायत दादा. ते नाही म्हणतायत मित्रांनो 2400 मध्ये सोडायला. काय अपेक्षा आहे शेवट? शेवट 4.5 पर्यंत झालं पाहिजे मित्रांनो, 4 पर्यंत अपेक्षा आहे, 4 4.5 पर्यंत अपेक्षा आहे त्यांना.
4500.
पिलं चांगलंच बघा, लहान पिलं आहेत, माल मस्त आहे, पण एकदम कवळे बच्चे आहेत मित्रांनो, दुधावरचे आहेत. जर शेळीला दूध असेल किंवा गाईचं दूध असेल घरी तर असा माल पाळा, माल चांगला बघा, पिलू छान आहे. तर या ठिकाणी या जोडीचा शोधा चालू आहे मित्रांनो, पिलं चांगलं बघा, माल मस्त आहे.
तुनावर भरोसा आहे. 200 खरं मागायला का?
नाही रे कधी मागे असेल ना ते बोकडे.
100 मला 100 कम दे मग.
नाही नाही, अहो, तू उलट मला 100 जास्त द्यायला पाहिजे.
काय रे, अरे पोट येणार मला बी.
नाही रे, नको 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 नको.
पोट येणार की इमानदारी वाले आते नाही ते असं राहत मग. कुणीच्या बाडवर ठेली ती ना, कुणीच्या पांडी ती ना. 3.5 नाही हो, पुरे 4.
4ला मागून झाले.
आता गलत मागायला घ्या. जाऊ दे मग तुझ्या भरोसावर
4000 देऊन टाकले दादांनी.
नाही, नाही, नाही रे, नाही रे.
हो,
जाऊ दे, जाऊ दे.
ला बाई ला. तुला माणूस की नाही मग, माणूस की नाही, जाऊ दे.
4ला मागून झाले.
जाऊ दे मग ले.
4ला मागून झाले. तू 100 रुपया मागतो ना, 100.
अरे पण पैसे धर धर.
4000 रुपयाला मागून गेलेले होते दादा. ते म्हणतात दादांनी सुद्धा 4000 दिलेले आहेत, माल सोडलेले नाही, 4100 रुपये म्हणतायत ते.
बोल बोल, दे तो हलका लाग रहा ना.
नको नको नको. 4000ला मागून झालं. तू 100 रुपया, 100 रुपयाला माहिती होता का तुला?
हे 100 कमी आहे.
तर मित्रांनो 4100ला सोडून दिलेला, 4100 रुपयाला. पिलं मस्त आहे बघा, माल मस्त आहे. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
सुरुवातीला काय सांगितलं होते स्टार्टिंगला?
6,000.
6,000 41ला दिला आता.
हा.
तर मित्रांनो 6,000 सांगितले होते, 41ला माल दिलेला आहे. पिलू चांगला आहे बघा, माल मस्त आहे. गावरान जातीमध्ये पाट bokad आहे मित्रांनो, पिलं चांगले आहेत बघा, माल मस्त आहे. एक नंबर जोडी आहे. काय सांगितलं जोडीचे?
मी जोडीन 14,000 सांगत.
दादानी केवढ्याला मागितले?
10,000 मध्ये काय बी कमी.
10,000ला मागितले. का अपेक्षा आहे मग तुम्हाला एक?
आम्ही शेवटी 13
तर मित्रांनो जोडीचा व्यवहार झाला तर 12 म्हणतायत, दादांनी जोडी 10ला मागितलेले. पिलू चांगले आहेत, माल मस्त आहे.
नका ना गाठा, नका गाठा, येत नाही गाठा. काय बी गाठा, काय गाव नका देऊ, गाठा.
मागणारा मागून निघून जातो, घेणार उभा राहतो, मोकळा विषय.
हा, असं का?
हा
असं.
12 शेवट सांगितली, मग काय नाही नाको.
जोडी मित्रांनो, हो आपण किती पैसे देतात दादा ते? माल मस्त आहे. कसं आहे?
दहा आहे.
नाही, 10 मध्ये.
10,000 दिले दादांनी, 10,000 आणि
तू दिले?
नाही, 10 मध्ये.
तुम्ही दिल्या पाहिजे.
शेवट 11.5, शेवट
तुम्ही दिल्या दिले.
शेवट 11.5 म्हणताय ते.
हा, आपलं घर नाही जास्त. काय काय आपलं घर नाही जास्त.
शेवट 11.5 म्हणताय दादा ते.
शेवट घर नाही जास्त.
10,000 दिलेले दादांनी.
आपलं काय घर पण नाही आपलं.
ऐकल्या तुम्ही? मी
भाऊ आपण कितीपर्यंत शोधतोय?
500 रुपये दोन्हीची कच्ची करेल.
तर दोघं bokad आहेत, खस्ती bokad आहेत दोघं. 11,000च्या अडे,
शेवट 11.5 सांगितली.
शेवट 11.5च्या अडे त्यांची. 10ला मागून घेतलेला आहे, 10ला मागून घेतलेला आहे.
कच्ची करेल ना
दिले दादा तुम्ही? दादा दिले तुम्ही नको व्हायला कसं?
तर दिलेलं नाही मित्रांनो, पिलं मस्त आहे. शेवट केवढ्याला? 11.5लाच.
हा.
6 7 9 9,500 रुपये देत आहेत दादा ते. हो आपण कितीपर्यंत शोधातोय? 10,000 रुपये करून दिलेत मित्रांनो पूर्ण. 10,500 दिलेले आहेत, 10,200 दिलेले आहेत,
किती आहे?
10,200 ते.
मग शेवट
तू दिले?
कमी करते
काय बाता करता काय नाही, तुम्ही तुका धंदा आलाय का तुम्ही?
500 कमी करा आता डायरेक्ट.
नाही धंदा आलाय का तुम्ही?
होऊ द्या ना मग. आम्ही किराणा येतो, आम्ही काय पाहिजे.
सोड, सोड.
तू मग सांगा.
दिले ते त्याला. दिले तू बकरा. तू दिले बेटा. तात्यान मागे नको लागू.
कितला
तू दिले. तात्यान मागे नको लागू.
शेवट 11,000 का होई ते दंड कर नाही ते कर. 11,000 शेवट होई.
10,200 दिले, 11,000 म्हणताय दादा ते.
शेवट 11,000, शेवट 11,000 का खाल रुपया भी आप संबंध म्हणून सांगा नाही.
तिथून आपला हा संबंध उभा.
तर मित्रांनो 10,200ला मागितले, 11,000 शेवटचे अडी त्यांचे. पिलू मस्त आहे बघा, माल मस्त आहे. तर दादांनी नेहमीप्रमाणे एका फटक्यामध्ये कोकरो घेतलेला मित्रांनो. पिलू चांगला आहे, माल मस्त आहे बघा. नेहमी पाहतो दादांना आपण. काय किंमत सांगितली होती त्यांनी?
तो दादाच्या आटना शेवट 3,000 आहे म्हणे, 3,000ची मागेले म्हणे, तुम्ही द्या. लोक काय करता भाऊ, दगड्या मारता, 3,000 निघून जाता, बरोबर आहे का नाही?
बरोबर, आणि निघून जातात, घेत नाही. बरोबर आहे, बरोबर आहे.
3,000च्या वस्तू आहे का? 2600 देऊन दिले तर 3 सांगतोय.
तर कटिंगसाठी जाणार आहे माल. तर मित्रांनो 3,000च्या आडी 2600 रुपये देऊन टाकले दादांनी. 3-4 पाव आपण 14 कितीपर्यंत होतो.
आता तुमची हाताने
माल मस्त आहे मित्रांनो. केवढ्या म्हणतात शेवट? शेवट केवढ्या ते मागायचं जाऊ दे, आपल्याला द्यायची कितीला ते सांगा.
3ला मागेले भाऊ.
मागायला मी बी 5ला मागून चालला जातो.
मी 3ला सांगितलं त्यांना.
3ला सांगितलं. तर मित्रांनो 3ला सांगितले, 2600 दिलेत ना तुम्ही, 2600 दिलेत. हो आपण 14 कितीपर्यंत होतोय.
मित्रांनो, 2600 2900 चालू होतं, 2700 रुपये, 2700 रुपये देऊन दिलेले आहेत मित्रांनो.
2700 झाले आता.
काय अडचण नाही, माल मस्त आहे.
काँग्रेस मध्ये येऊ राहिला तू काँग्रेस.
2900 आणि 2700 असा व्यवहार झालाय. मग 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 2900 म्हणताय तुम्ही,
सांगितलं ना
2700 दिलेत मित्रांनो, 2900 म्हणतायत.
50 द्या परत, 50 परत द्या.
तर मित्रांनो 2800ला सोडून दिलेला आहे. माल चांगला आहे, पिलू छान आहे बघा, कटिंगसाठी माल आहे मित्रांनो, माल मस्त आहे. तर गावरान जातीमध्ये माल आहे, यांचा व्यवहार चालू मित्रांनो. पिलं चांगले आहेत बघा, माल मस्त आहे, पाळण्यालायक माल आहे. काय सांगितलं नगाचे?
हा,
काय किंमत सांगितली?
5000.
तर 5000 रुपये कानाचे सांगायचे. दादांनी केवढ्याला मागितलाय?
4.5.
4.5. मित्रांनो जवळ मागितलाय, काही लांब नाही. 5 सांगायचे, 4.5 मागणी होऊन गेलेली आहे. पिलू छान आहे. किती नग मागितले दादा तुम्ही?
याच्यातून 8 नग.
8 नग काढायचे, तर 8 नगांचा शोधा चालू आहे. तर दादांनी माल सोडलेला नाही मित्रांनो. काय सांगितलं शेवट त्यांनी? शेवट केवढ्याला मागितला?
तेवढे
4.900. 4.900ला ना 5ला 100 कमी बोलले. तर मित्रांनो 5ला 100 कमी बोलले. दादांनी माल सोडलेला नाही. काय अपेक्षा शेवट? शेवट किती झालं पाहिजे लास्ट?
500.
500 झाली. तर मित्रांनो 100 मुळे माल सोडलेला नाही बघा, 500 अडी आहे. पिलं चांगलेच मित्रांनो, काय अडचण नाही, माल मस्त बघा. जाऊन लागेल मित्रांनो. 4.900 मागून गेला तर 5 देऊन जाईल तो. पिलू छान आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी या कोकरांचा शोधा चालू होता. 2 मिनिटं थांबा. माल मस्त मित्रांनो, पिलू चांगले होते. काय कानाची किंमत सांगितलेली होती?
5.5.
5,500 रुपये दादांनी मागितला होता. काय कान मागितला होता?
3500.
3,500. तर मित्रांनो 5.5 सांगायचे होते, 3.5 मागितला होता, दिलेलं नाही. काय अपेक्षा शेवट तुम्हाला माहिती?
आम्हाला 5च्या अपेक्षा.
5ची अपेक्षा आहे दादांना. तुम्ही किती माल खरेदी केलाय?
नाही अजून नाही.
अजून काही नाही. केवढ्यापर्यंत चालला असता आपल्याला?
नाही नाही, काही लय किंमत आहे त्यांची.
लय किंमत 3.75 पर्यंत.
3.75 पर्यंत घेतो.
मित्रांनो 3.75 पर्यंतची अपेक्षा होती दादांना. पिलू चांगलेच बघा. तर मित्रांनो दादा ते नाही म्हणतायत पिलं चांगलं होतं, काय अडचणी, माल मस्त होता म्हणून थांबून घेतला होता मित्रांनो मी. क्वालिटी बंद माल आणलाय, पिलं चांगले आहेत. शेवट केवढ्याला सोडणार मग? आलंच एखादं गिराईक बुवा तर 4.75 पर्यंत करून देणार. थोडंफार आलं मागे पुढे बी करून देणार. तर मित्रांनो 4.75 अडी आहे त्यांना, पण गिराईक झाला पक्का घेणारा तर त्याच्यात सुद्धा करून घेतील. पिलू चांगलेच बघा, माल मस्त आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू घेतला मित्रांनो. कोकरो आहे, माल मस्त आहे, मेल आहे, नरमेंढा आहे. सांगायची किंमत काय होती व्यापाऱ्याची?
3500.
3500. आणि तुम्ही केवढ्याला घेतलाय?
2600.
2600ला. तर मित्रांनो 3,500 रुपये सांगायचे होते, दादांनी बार्गेनिंग करून 2600ला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी टोटल 11 कोकरांचा सौदा झालेला आहे मित्रांनो. बॅचच्या बॅचचे पिलू बघा, पिलू खूप छान आहेत, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी पण माल आहे. एकदा पिलू पाहून घ्या. टोटल पाहण्यालायक माल मित्रांनो. टोपीवाल्या दादांनी माल दिलेला आहे, जे पैसे मोजतायत. आणि दादांनी माल खरेदी केला शिवाजी महाराज दादांच्या गळ्यामध्ये. कुठून येतात तुम्ही?
दातर्तीवरून आलं. दातर्ती दातर्ती दातर्ती.
हे दातर ते शेवाळी. तर किती नग घेतले टोटल?
11 न घेतले.
सांगायची किंमत काय होती तुम्हाला?
सांगायची 6000 रुपये होते.
6,000 रुपये कानाने बोललेले होते.
हो, आम्ही 4000 मागत होतो, 5000 सौदा झाला.
तुम्ही काय कानाने माल टाकलाय? मग 5,000 सुद्धा झाला. तर मित्रांनो 6,000 रुपये सांगायची किंमत होती दादांची. 4ला मागितली होते, 5ने शोधा केलेला आहे. मेंढी पालन आहे तुमचं बंदिस्त मध्ये.
हो, मेंढी पालन आहे.
बंदिस्त मध्ये.
हो.
तर हा जो माल तुम्ही आता खरेदी केला आहे, हा माल किती दिवस फार्मवर ठेवणार?
अहो, मी 3 महिने ठेवू.
3 महिने ठेवणार.
हो.
सरासरी तुमची खरेदी किंमत 4000 रुपये आज.
हो.
3 महिन्यानंतर किती होणार तुमचे?
ते कमीत कमी 3 महिन्यात 3000 रुपये कोकरा मागे निघतात.
3000 रुपये एका कोकरा मागे तुमचे एक्स्ट्रा होतात, म्हणजे 7-8 हजार रुपये, 9,000 रुपये कोकरा जायला पाहिजे तेव्हा तुम्हाला परवडतो.
व्यवस्थित चारा पाणी झाला तर. हो, 8,000च्या आसपास निघतात.
हे जे तुमचं बंदिस्त आहे याला चारा पूर्ण बंदिस्त आहे,
हं. हो, चारा पूर्ण बंदिस्त, पण मी सकाळी संध्याकाळ 2 तास आम्ही चारा नेतो त्यांना.
चारायला नेताच का?
हो.
बरं, sakri मार्केटमधून जो माल घेतलेला राहतो शक्यतो मेंढपाळ लोक राहतात, सर्व फिरस्तीवरचे राहतात, हा माल बंदिस्त होतो का?
हं. हो, बंदिस्त पण होऊ शकतो आणि मोकळा पण होऊ शकतो. असं याच्यात ऑप्शन नाही दुसरं.
आपण जशी सवय लावणार तसा माल होतो.
तसं तसं होतो कारण की बच्चे.
तर मित्रांनो, लहान पिल्ला राहतात शक्यतो कसं आहे, मेंढपाळ लोक जास्त येतात sakri मार्केटला. माल आपण जसा पाळणार आहेत त्या पद्धतीने माल सेट होणार आहे. चांगला माल घेतला बघा, पिलू चांगले आहेत मित्रांनो, एक नंबर माल आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून पिल्लं खरेदी केलेले आहेत, कोकरात मित्रांनो, माल चांगला घेतला बघा. दादा, ते सांगायची किंमत काय होती व्यापार?
याची 4,500 हे 5,000 बोललो होतो, 4.5 विकले.
तुम्ही काय कानाने घेतलेत माल?
हा विकले.
4.5 नाही विकलेत, कोणाला दिलेत?
हे सेटला मागे नाही ये भाऊ.
तुम्हाला घेतलेत? 4.5 ने टाकलेला आहे माल.
हा, आम्ही टाकलेले आहे 4.5.
तर मित्रांनो, 5000 रुपये सांगायची किंमत होती, दादांनी 4.5 ने माल टाकलेला आहे. पिलू छान आहेत बघा, माल मस्त आहे. तर या ठिकाणी या कोकरांचा शोधा चालू आहे मित्रांनो, झालेला आहे वाटतं व्यवहार. पिल्लं चांगलं बघा, माल मस्त आहे. दादांनी खरेदी केलेले. किती न घेतलेले?
6,000ला एक.
6000ला घेतलेला आहे. कोणता बोकड घेतला, कोणता मेंढा घेतलेला आहे? हा का? तर मित्रांनो, याची खरेदी झाली, 6000ला घेतलाय. काय कान सांगितलेला होता दादांना?
यांना 7.5, 7,000.
बरं, तर 7000 सांगायचे होते, 6.5ला सोडून दिलेला आहे. पेलू चांगलंच बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो, शोधा झालेला आहे, शोधा मला सापडला नाही. गाडीत माल लोड होतोय बघा. पिलं बघा, पिलं चांगलं आहे. एक छोटा हत्ती मित्रांनो, मॅक्झिमम म्हणू शकतो आपण त्याला, मॅक्झिमम प्लस आहे. हा बघा, टोटल माल टाकलेला आहे गाडीमध्ये, पिलं चांगले आहेत. दादानी माल खरेदी केलेला आहे
एकदम मापात आणलेलं आहे. नाही नाही,
आणि दादांनी विकलेला आहे.
तुम्ही जाऊन घेऊन या तोपर्यंत.
किती माल खरेदी केला आता? तर मित्रांनो, पाहू आपण काय ना काय माल गेलेला आहे. किती नग दिले दादांना?
आमचे नाही बघायचे ते तिकडे या तिकडे.
मग कोणाचा माल आहे? तुम्ही माल चढवलाय काय? किती नग दिलेत?
हा, 5, 4,000.
किती नग दिलेत आता? काय कानान दिलेत? सांगायची किंमत होती काय?
हा, 6,000.
किंमत सांगितलेली होती? 6000. तर मित्रांनो, दादांनी माल घेतलाय, 6000 सांगायचे होते, 4000 कानाने खरेदी केलाय. माल चांगला घेतला मित्रांनो, गाडीत टाकलाय. कुठून येतात तुम्ही? कुठून येत?
नाशिक.
नाशिकचे आहेत. बरं, किती नग घेतलेत आता?
थांबा, 2 मिनिट.
तर नाशिकचे दादा ते मित्रांनो 5 नग घेतलेत. काय कानाने घेतलेत?
4000 रुपये.
4000 रुपये कानाने. बरं, sakri मार्केटला तुमचा कितवा राऊंड आहे आता? किती दिवसापासून येताय तुम्ही?
हा तिसरा राऊंड आहे.
हा तिसरा राऊंड आहे का? कारण की मला तुम्ही आज पहिल्यांदा दिसले म्हणून विचारतोय मी.
हो, नाही, तिसरा राऊंड आहे.
नाशिक मार्केटपेक्षा sakri मार्केट कसं वाटतं तुम्हाला?
मेंढ चांगला आहे, मेंढ्यांच्या बाबतीमध्ये स्वस्त आहे.
नाशिकपेक्षा थोडं चांगलं आहे. स्वस्त नाही म्हणता येणार, पण क्वालिटी चांगली आहे.
हा, माल चांगला येतो बुवा इथं.
तिकडं क्वालिटी नाही तिकडं.
बरोबर. तर मित्रांनो, मी तुम्हाला माल दाखवतो. नाशिकपेक्षा कसं आहे, माल चांगला येतो, कारण की आपल्या भागात मित्रांनो मेंढपाळ लोक खूप जास्त प्रमाणामध्ये आणि तुम्हाला जसा पाहिजे तसा माल तुम्हाला साखरेला भेटतो. बघा, नाशिकवरून दादा आले, टॉप क्वालिटीमध्ये माल घेतलाय, तिला चांगलं घेतलाय. बघा, टोटल लॉटचा व्यवहार चालू मित्रांनो.
कशी साबण कशी
काय पाच पाच लावून
ते दाम तीन तीन टाकते मी.
5000 ने सांगतायत,
तीन तीन नाही.
475 टाकून घ्या.
अरे एवढं दाम नाही रे, बाजार बाजार बोल ते कसले साहेब?
5000 सांगायचे, 3 ने मागितले, 4.75 म्हणतात दादा. आता किलो चांगलेच बघा.
ते पाच ये जिरमोठ्या चल टाकतो तीन तीन
टोटल याचा व्यवहार चालू आहे.
कशी?
सात सात.
तीन तीन ने
हा ते दामन आठ बकरी घ्यायची होती मला.
8 घ्या ना मग. 4.5 4 ला
नाही हो, साडेचार चार बकरी करतात का असं?
मग इथं
एक हा आहे तुमच्या हात टाका. हे बकरा काय नाही टाकले काय
काय चिंता काय हे सावऱ्याचा सौदा चालू आहे.
हे बकरा काय आहे टाकून टाका तू.
त्याला राहू द्या, पक्के 500 लावून द्या त्याला.
चल 3100 टाक, चल 3100 टाक, चल.
31 आणि 35 नाही
हा 3100 ये ना ये
1 2 3 4 5 6
3200 ने मागितले, 5 ने सांगतोय,
हा पाच बकरी चल 3200 पाच टाक देतो. 3200 पाच पाच 3200.
4.5 टाकून घ्या तुम्ही. 4.5 काय मागे काय
नाही 3200 दादा.
4.5 ने म्हणतात ते आता.
जावळे चांगले
नाही दादा एवढं दाम नाही दादा. पुढे बी पाहून राहिला.
3200 ने मागितलाय, 4.5 ने सांगतोय. आपण शोधा कुठपर्यंत होतोय.
तुझं टाकतो का 3 रे? 3ला टाकतो का तुझं? हा याने बोल लवकर. हा टाकतो बारीक बच्चे.
लहान पिला 3000 मागतात ते.
हा वजन वजन
टाका कशी काढणार
2 दिवस सोमवारी बकरे खपतात. आज शुक्रवार 3 दिवस बकरे खपतात. 3 दिवस काय वाढेल तुझं दूध पाडणं पडेल त्याला.
वाढून ना मग जावळे वाढते ना. नाही वाढा नाही ना मग.
असं ते सांगून आलो ना मग दूध आला असं त्याकडे लावून दिला असं मी ते आटून गेलेली बट्टी
तुम्हाला आहे
आणि नाही आम्हाला नाही त्यामुळे ते
तर मित्रांनो, पिलं चांगलंच बघा.
आटून नाही गेलाय काय?
लावू का 3200?
3200 ने मागतायत आता ते, 3250 करून दिलेले आहेत.
3250 लावू. 3250 दे.
5-50 कमी करून टाका घाला तुमच्या मध्ये घ्या का काय माहिती काय
तुझं टाकून दे 3ला. तुझं 3ला टाकतो का? काय ये हिरो
3200 ने माल सोडलेला नाहीये.
पैसा सगळा तुम्हाला काय
हो, आपण तेवढ्याला होतोय हा व्यवहार.
3250 लोक 3300 लोक करू 3300.
3250 केले, 3300 केले,
हा
अजून डायरेक्ट युट्यूबला जाऊन आला पटकशी घ्या ना तुम्ही. 4.5 4 घ्या.
4.5 चाळी आहे, 3300 ने मागून घेतले मित्रांनो. पिल्ला चांगले आहेत बघा, माल मस्त आहे. शेवट केवढ्याला सोडणार?
शेवट 4.5.
4.5ची जडी आहे बघा. तर मित्रांनो, 4.5ची जडी आहे दहाची. माल मस्त आहे, काय अडचणी, माल मस्त आहे बघा. पिलू छान आहे. याचे 8,500 रुपये सांगून राहिले मित्रांनो. शोधा झालेले नाही, आपण पाहू कुठेपर्यंत शोधावतोय. पिलू चांगला आहे. शेवट केवढ्याला मागितला? 8,300ला.
8300 ला मागे.
8,300ला मागितला, 8,500च्या अडे.
हा.
तर मित्रांनो, 200 वरून शोधाचा विषय 8,300ला मागितला गेला आहे. 8.5च्या अडे. पिलू चांगला बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर या ठिकाणी मेंढ्यांचा शोधा चालू आहे. पिल्लं चांगले आहेत बघा.
त्याला 100 200साठी सौदा मोडीला आपण 5000ला.
बरे 4.5.
नको रे भाऊ.
त्याच्यामध्ये आपल्या दोघांच्या येऊ राहिला.
नाही नाही, नको नको.
हा 4.5.
नको रे भाऊ.
आपला ते पुरा
4.5 मागितला.
नाही नाही.
महाराष्ट्रामध्ये.
तुम्ही वाढवा किंमत सांगा, तू वाढवा मस्त.
हा
हा.
ए भाऊ, आहे पण माझ्या अरे मागेल मागेल तेवढ्याच सांगू राहिलं ना.
फक्त 5,000 5,000 कमी.
5,000 म्हणतायत, 4.5 ला मागणी झालेली आहे आणि माल सोडलेला नाही. पिलू चांगलेच बघा, माल मस्त आहे.
8,000 रुपये देते त्याला.
जास्त नाही, मागेल तेवढंच सांगू राहिलो ना मी.
याचे 8,000 रुपये करून दिलेले आहेत, हा सोडलेले नाही त्यांनी.
मागेल तेवढंच सांगू राहिलो तुला. काय नाही नाही अजून 200 घे ते.
नाही रोकच ना मग. नाही नको नको.
नाही
4.75 छाट मध्ये.
नाही नको रे भाऊ.
नाही नाही मागेल तेवढंच सांगू राहिलो.
तर माल सोडलेला नाही मित्रांनो, पिलू चांगला आहे.
अरे 100-50 नफा होऊन जाईल जागेवर तुला.
जावळे 15 काय काय जावळे काय लहान सांगा जावळे का?
आणि 2-4 नाही सांगलं भाऊ तुला.
पाच हा.
येता शेवट 8.75 हजार रुपये.
तर मित्रांनो कोकरू चांगला आहे, 5 चढ आहे. केवढ्या मागितला शेवट त्यांनी?
दोनशे कमी पाचला.
तर मित्रांनो 4,800 ला मागितला दादा ना, 5च्या अपेक्षा आहे. पिलू चांगलं बघा, माल मस्त आहे. तर गावरान जातीमध्ये माल आणला मित्रांनो, कलर लावून आणला, पिलू चांगले आहेत बघा, कोकरं मस्त आहेत, पाण्याला एक माल आहे मित्रांनो. काय सांगितलं जोडीचे?
एक बोल रे,
हा चांगला ना मग.
बोल एकाचे द्यायचं काय?
7,000 द्यायचं.
पाच.
हा
मग काय शेवटी? हा एकाचे काय शेवटी?
चांगला ना तुला.
4ला मागितलाय, 7 सांगायचे,
फायनल काय एका शब्द बोल.
फायनल 6,500 लागतील फायनल.
हा 5.5 बोल. हा मग
नाही रे,
6.5 ला मागितला आहे.
एकदम फायनल सांगू ना, जरूरत नाही.
6.5 सांगायचे मित्रांनो, 4.5 ला मागितलाय.
दोन्ही असेल तर बोल मग.
शेवटी काय एकाचे काय?
शेवटी सांगून दिलं तुला.
5.5 नाही दे रे.
नाही नाही रे,
5.75.
ठोसा नको मारू.
5.75
नाही, ठोसा नको मारू. तुला द्यावा नाही, मी फक्त सांगून दिलं तुला.
काय
5.75 ने मागितलाय,
6.5 नक्की.
नक्की काय? 6,000.
6.5 म्हणतोय तो.
हा 6,000 आता मागून गेला तो असं.
6,000 ला मागून गेलाय, 6,000 ला मागून गेलाय, 6.5च्या अपेक्षा आहे.
हा मग कमी नाही.
नाही रे, चांगला ना तुला.
6,100.
अरे काय 100.
6100 ला मागून गेलेला आहे, 6.5च्या अपेक्षा होती, सोडले नाही. घेऊन जाईल मित्रांनो 6.5 ला. तो पिल्ला चांगला बघा, माल मस्त आहे. शेवट केवढ्याला झालं पाहिजे? 6.5 ला झालं पाहिजे भाऊ, 6.5 ला झालं पाहिजे मित्रांनो. पिल्लं मोठे आहेत, माल मस्त आहे. जोडीचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी. पिल्लं चांगले आहेत, माल मस्त आहे.
पाच पैसे देईन का? पाच पैसे.
केवढ्याला मागितले? केवढ्याला मागितले?
जाऊ
5 ने मागितले दोघं का? तुम्ही केवढ्याला सांगितले?
6.5.
6.5 ने. तर मित्रांनो 6.5 ने सांगितलेत, 5 ने मागितलेत. पिल्लू चांगले आहेत बघा, माल मस्त आहे. काय अपेक्षा आहे शेवटची? काय अपेक्षा आहे शेवट केवढ्याला सोडायचे?
6.
6,000च्या अपेक्षा. तर मित्रांनो 6,000च्या अपेक्षा आहे. पिल्लू चांगले आहेत बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो बघा, या मेंढ्याचा शोधा चालू आहे. पिल्लू चांगला आहे.
केवढ्याला सांगितलं? केवढ्याला सांगितलं?
3000 सांग.
3000ला. त्याने केवढ्याला मागितला?
500ला.
500ला. तर मित्रांनो कटिंग साठी मागितला 500ला. 3000 रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. माल मस्त बघा, पिलू छान. गावरान जातीमध्ये bokad आहेत मित्रांनो. 6-6 महिन्याचा पुढचा माल आहे. पिलं बघा, पिलं चांगलं चराई मधले आहेत bokad, अंडू आहेत अजून. माल मस्त दिसतोय. आणि या ठिकाणी मोठी जोडी मित्रांनो, bokad आहेत ते पण. माल मस्त आहे बघा, पिलू छान आहे. शोधा चालू या ठिकाणी याचा पाहू आपण.
काही 9,000 देऊन दे. हा मग.
9000ला मागितले. केवढ्याला सोडायचे मग? केवढ्याला सोडायचे?
12:30ला.
12.5ला जोडी. तर मित्रांनो 12.5 जोडी 6000ची अपेक्षा आहे. 9000ला मागितले, दिलेले नव्हते. आणि हे पिलं बघा, यांची काय अपेक्षा आहे? केवढ्याला सोडायचे?
9000.
9000लाच. तर मित्रांनो हे सुद्धा 9000ला सोडायचे. त्यांच्यापेक्षा तो उजवीत बघा, पिलू मोठा आहे, माल मस्त आणलाय, काय अडचण नाही. तर गावरान जातीमध्ये पाठा आहेत मित्रांनो. एक 12 महिन्याच्या आसपासचे दिसतोय आणि एक 8 महिन्याच्या आसपासचे पाठ दिसतोय मला. गावरान जाते, पिलू चांगले आहेत, माल मस्त मित्रांनो, पाळायला माल आहे, एक नंबर माल आहे मित्रांनो. काय सांगितले जोडीचे? जोडीचे काय बोलले?
जोडीला 6,000 बोलून.
6000 रुपये बोलले. मागणी झाली काही? मागणी मागितले का काही?
5 पर्यंत मागितले.
5 मागतायत. तर मित्रांनो 6000 सांगायचे, 5ला मागणी झाली सांगतायत ते. 6000च्या अपेक्षा आहे. चांगले मित्रांनो किलो, काय अडचण नाही. 6000 मध्ये सुद्धा परवडेबल माल आहे बघा. माल मस्त मित्रांनो, किलो छान आहे, किती मोठा माल आहे बघा. लहान पिलांची दावण आणलेली आहे मित्रांनो बघा. पिलं चांगले आहेत, मस्त माल आहे, पाण्याला एक माल आहे मित्रांनो. शिरोई प्याचे बच्चे म्हणतात त्यांना. हे बघा, हे शिरोई प्याचे bokad म्हणतात त्यांना. एकच दिसतोय मला त्याच्यातला. माल चांगला आहे, काही मोंड आहेत आणि काही शिंगणवाले आहेत. एक मोंड आहे, मस्त पिलो आहे. जितूभाऊंचा माल आहे टोटल. जितूभाऊंचा काय कानात सांगितलं जितूभाऊ?
हे घ्या पहिले.
हे लहान काय कानात सांगितलंय?
ते 2000 प्रमाणे.
हे 2000 रुपये नगाप्रमाणे सांगितलेत मित्रांनो. पण जर तुम्ही खरेदी कराल तर बार्गेनिंग 100% होते. लॉट लॉट उचलला तर किंमत कमी होऊन जाते. आणि हे बघा मोठा माल आणलाय, पाळायला आहे. हे किती?
3000.
हे 3000 रुपये नगाप्रमाणे सांगतात मित्रांनो. पण जर लॉट खरेदी करायला आले तर त्याच्यात सुद्धा ते करून देतात, काय अडचण नाही. माल मस्त आणतात टोटल. दावणच्या दावण राहते, एकदम योग्य किंमत सांगितली. बघा मित्रांनो, पिल्ल बघा कसे आहेत. 3000 रुपये कानाचा माल आहे आणि 2000 रुपये कानाचा माल आहे. म्हणजे तुम्हाला 1500 रुपये भेटून जाईल, 2500 रुपये कानाने भेटून जाईल. माल मस्त पिल्लू छान आहे बघा. तर या ठिकाणी दादांनी 2 bokad घेतले मित्रांनो. 1.5 महिन्याच्या आसपासचे पिल्ल आहेत, 1.5-2 महिन्याच्या आसपासचे पिल्ल आहे. माल चांगला आहे, काठीवाडीमध्ये माल आहे, माल चांगला बघा. दादांनी व्यवहार केलाय. काय सांगायची किंमत होती जोडीचे?
ते 7,000 बोलायचे जोडीचे, तर ते 5100ला घेतले.
हा, 5100ला दिले शेवट.
5100ला.
तर मित्रांनो 7000 जोडीचे सांगायचे होते, 5100 रुपयाला सोडलेले, म्हणजे त्यांना 2600 रुपये, 2550 रुपये कान माल पडलाय. पिलू बघा, पिलू चांगले आहेत मित्रांनो, माल मस्त आहे. तर मित्रांनो एक आवड एक bokad, म्हणजे एक पाट आहे आणि एक bokad मित्रांनो, काळ्या रंगामध्ये माल आहे. 7000 रुपये सांगायचे होते, 6000 रुपयाला मागून घेतले दादाने. 6000ला मागितले ना, 6.5 केले, ते 7 बोलत होते ना.
6.5. हा.
तर मित्रांनो 7 बोलत होते, 6.5 करून दिले, तरी दादा ते सोडत नाहीये. पावती वगैरे सर्व त्यांच्याकडे, तरी दादाने माल सोडले नाही. बघा पिलू चांगले आहेत. तो आपण कितीपर्यंत जातो मित्रांनो.
नाही येते. अरे पैसे नाही येणार ते, पहिले पैसे तो मोज.
पैसे मोजला 6,500 किती?
अरे नाही येणार भाऊ, 6,500 रुपये. अरे कोणाची गोट ऐकून घ्यायची तुला? मला काय करायचं तुझं? जबान दिली ना मग 500चे करता दोन बकऱ्यामध्ये, दोन बकऱ्यामध्ये 200-200 रुपये नाही कमवू राहिले. आमची बात काय राहिली मग? 100 200 केव्हा असते?
6,500 दिले दादा आणि 7,000ची अडी आहे. भाऊ आपण कितीला व्यवहार बसतो हा?
अरे पैसे धरून घेतो हा, माणूस की नाही तुला?
मागचे काय संबंध?
अरे हे आणि मी किती सांगू राहिलो?
मी तुला सात सांगाल ना. हा?
मी 6च्या मागू राहिलो का 500?
500चा फरक आहे. तो 500 रुपये तुला काय मी काय हे नाही सांगू राहिलो.
आणि तुझ्या पोट आहे, माझ्या पोट नाही. तुझ्या घरी आलो पाणी नको पाणी, त्याला पैसे मोठे. तो मोठो घरी पैसे.
हा, नाही,
अरे मला बाजारात इतका टाइम नाही राहतो.
6,500 मोजा.
हे पैसे धरू आला का तू?
6,500 मोजा.
ते धरू आला का तो मग ते दगड टाकून देऊ.
काय नाही संबंध. एवढा शरीर माल आहे.
अरे भाई 7,000 बोल रहा ठेकेदारी, उसको 6,500 रुपये दे देना. नहीं दो बच्चे.
7,000 सांगितले दादा यांना.
ए, पावती करने की बात पहले से नहीं.
एक काम कर, पावती मत कर लो.
आता हे व्यापारी नाही, तू पैसे धरायला तयार नाही का?
एक काम करो, तुम्हारे जान दो, उसके जान दो, आओ 200 जन मोकलो.
अरे दादा बहुत हो रहे.
जान दो, लाओ पैसे मेरे.
100 ले ले.
नहीं कुछ नहीं दो.
अरे बहुत पक्का दिला तू, व्यवहार पे देगा नहीं दादा तू.
मेरा मान का मत करा कर दो.
300 तोडले मित्रांनो. किती दिले? 6,000.
6,700.
6,700. 7,000ला 300 तोडले मित्रांनो. 6,700ला जोडी तोडले. पिलं चांगलं बघा, माल मस्त आहे. तर या ठिकाणी 2 लाख पिलं आणले दादाने. बघा पाट bokad दिसतोय मला का दोघं bokad आहेत? पाट bokad च आहे मित्रांनो. बघा अंदाज बरोबर होता. गावरान जातीमध्ये माल आहे, काळ्या रंगात पिलं आहे. पिलू चांगले आहेत. महिन्याच्या पुढचा माल आहे मित्रांनो. काय किंमत सांगायची?
4,000 रुपये किंमत आहे.
जोडीचे मागणी झाली काही?
हो.
केवढ्याला मागितले?
3200 रुपयाला.
काय अपेक्षा शेवट?
3,500.
3.5 द्यायला पाहिजे. तर मित्रांनो 4,000 रुपये सांगायचे, 2,000 रुपये कान. 3200ला मागणी झालेली आहे, 1,600 रुपये कानाने मागितलं गेले त्यांना 3.5 अपेक्षा, 1,700 रुपये कानाचे, 1,750 रुपये कानाची. माल चांगला आणलाय बघा, पिलू चांगले, माल मस्त आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून 6 नग घेतले मित्रांनो. पिलं बघा चरतीवरचे पिलं, चारा खात आहेत. समोर आहे मित्रांनो, गवत कतरून खात आहेत. माल मस्त आहे. काय कानाचे सांगायचे होते?
3,000.
काय कानाने उचलला माल?
2,000.
2,000 रुपये बॅचचे बॅच उचलले बा टोटल. मित्रांनो 3,000 रुपये कानाचे सांगायचे होते, दादांनी 2,000 रुपये नगाने उचललेले आहे. पिलं चांगले आहेत बघा, पायाला माल चाललाय, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे. तर sakri मार्केटमधून bokad घेतला मित्रांनो. पिलू बघा, पिलू चांगलं आहे, क्वालिटी वन माल आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
4,000. 4,000.
त्याने काय सांगितलं होते विकणाऱ्याने?
6,000.
6,000. तुम्ही 4ला घेतला. तर मित्रांनो 6,000 रुपये सांगायचे होते, दादांनी 4ला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा, माल मस्त. तर दादांनी sakri बाजारातून लहान पिलं खरेदी केले मित्रांनो. पाट आणि bokad आहे का? तर पाट आणि bokad आहे लहान पिलं मित्रांनो. एक महिन्याच्या आतला माल आहे. काय किंमत सांगितली होती जोडीची?
याची 1500 आणि याचे 500.
याची 500 आणि हा 1500ला.
500.
याचे काय सांगितले होते?
याचे
सांगताना किंमत काय सांगितली?
तर मित्रांनो हा 1500ला घेतलाय, हा 500ला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. गावरान जातीमध्ये जोडी घेतले, लाल आणि पांढऱ्या रंगात पिलू आहे. पिलू मस्त आहे, bokad आहेत मित्रांनो. काय किंमत सांगितली होती जोडीची सुरुवातीला?
6,000 सांगत होता.
केवढ्याला घेतली?
6000 सांगत होता.
केवढ्याला घेतली तुम्ही मग?
4 4.
4000. मित्रांनो, 6000 सांगायचे होते, दादांनी 4000ला खरेदी केले. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून bokad घेतला, माल मस्त आहे, पिलू छान आहे मित्रांनो. क्वालिटी बघा, गावरान जातीमध्ये माल आहे. काय किंमत सांगितली होती त्यांनी?
32.
त्यांनी काय सांगितली होती?
ते काय माझ्या पप्पालाच माहित, पण
3200ला तुम्ही खरेदी केला. तर मित्रांनो, 3200ला खरेदी केलेलं आहे. पिलू छान आहे बघा. तर sakri मार्केटमधून आजींनी bokad घेतला मित्रांनो, bokad मस्त आहे. काय किंमत सांगितली होती त्यांनी?
मी 6,500 7,000 सांगितले, ते 5.5 दिलं.
तर मित्रांनो, 7 सांगायची होती, 5.5ला दिले. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. दादांनी sakri मार्केटमधून bokad घेतलाय, माल चांगला आहे बघा. बताने की क्या किंमत थी?
3500.
2500 मिली आहे. तर मित्रांनो, 3500 सांगायची होती, 2500ला घेतलं. पिलू छान आहे बघा, माल मस्त. तर sakri मार्केटमधून दादांनी पिलू घेतलंय, माल मस्त आहे. सांगायची किंमत काय होती त्यांची?
4000.
त्यांनी काय सांगितलं होतं?
3 5.5.
5.5 आणि तुम्ही 4ला घेतलं. पाळायला माल तर मित्रांनो, 4ला, 4.5ला ना, 4.5ला खरेदी.
हो, पाळा म्हणून.
पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो, पिलं विकायला आणलं होतं आणि वापस घेऊन चाललेले आहेत. माल मस्त आहे मित्रांनो. पाचशे का बोकडचे पाट आहे मित्रांनो. काय किंमत सांगितलेली होती?
मी 1000 रुपये सांगितले.
1000 सांगितली होती. केवढ्याला मागितला होता?
600 रुपये.
600ला मागितला होता. का अपेक्षा होती मग शेवट?
हा?
काय अपेक्षा होती शेवट, केवढ्याला द्यायचा होता?
आज 5-50 रुपये इकडे तिकडे.
650ची. तर मित्रांनो, 650ची अपेक्षा होती, दादांना वापस घेऊन चाललेले आहेत. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. दादांनी sakri मार्केटमधून पिलं घेतलं मित्रांनो, bokad आहे, माल मस्त आहे. सांगायची किंमत काय होती व्यापाऱ्याची?
4000.
4000 रुपये. त्यांनी काय सांगितलेले होते?
त्यांनी का 8.5.
8,500 रुपये जोडीचे सांगितले होते.
जोडीचे.
तुम्ही 8000ला जोडी घेतली.
जोडी घेतली.
मित्रांनो, 8.5 सांगायची होती, 8ला जोडी घेतली. पिलू छान आहे. तर दादाने मित्रांनो मेंढी घेतलेली आहे. मेंढीचं कोकरू आहे, लहान फिमेल आहे मित्रांनो. पिलू छान आहे, माल मस्त आहे बघा, पाहण्याला एक माल आहे. काय किंमत सांगितलेली होती सुरुवातीला तुला?
नाही, आम्ही घेतलं त्यांच्या.
हा ना, मग सांगायची किंमत काय होती?
800 रुपये दिलं त्यांनी.
800ला घेतलं आणि ते कितीला म्हणत होते?
ते 1500 सांग.
800लाच म्हणत होते का ते बी? तर मित्रांनो, 800 रुपये सांगायची किंमत होती, दादाने 800ला खरेदी करून घेतलेले. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर गावरान मध्ये bokad घेतला आहे, पिलू चांगला आहे बघा, माल मस्त आहे. काय किंमत सांगितलेली होती?
हा?
काय किंमत सांगा आणि काय किंमत होती?
2500.
1500 घेता मग. तर मित्रांनो, 2500 सांगायचे होते, दादानी 1500ला घेतलंय. बाबा ते बोलायला प्रॉब्लेम होतोय बघा. पिलू छान घेतलंय, माल मस्त आहे. तर मित्रांनो, लहान पिलू आहे मित्रांनो, मेंढी आहे. काय म्हणतात किंमत?
हिचे 5000 सांगताय.
मागितले केवढ्याला आहे?
हे 4.5ला मागत आहे, आम्ही 5 सांगितले.
तर 5 सांगायचे, 4.5ला मागणी मत आहे. आणि ते पिलू चांगलं बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो, मार्केट बघा, मार्केट किती मोठं आहे, किती व्यापारी लोकांच्या गाड्या लागल्या आहेत. मार्केट आवरत आलंय मित्रांनो, म्हणजे संपत आलंय मार्केट, तरी सुद्धा एवढी गर्दी आहे. हे बघा, मेन गेट आहे मार्केटचं, खूप मोठं मार्केट आहे मित्रांनो. पुढच्या वेळेला जेव्हा येईल का मित्रांनो, मी मध्ये शूटिंग मारायच्या आधीच तुम्हाला मी दाखवून देईल मार्केट किती मोठं आहे, काय मोठं आहे, किती माल आलेला राहतो. मला चालायला सुद्धा जागा राहत नाही मित्रांनो या ठिकाणी. बघा, संपत आलेले तरी सुद्धा एवढी गर्दी आहे. मार्केट संपत आलंय बघा, गाड्या चालल्यात पूर्णपणे बाहेर. आणि या ठिकाणी जर आता ना मित्रांनो, या ठिकाणी टोटल गाड्या लागलेल्या राहतात एवढ्या भागामध्ये.
इथं इतकी गर्दी जाम राहते मित्रांनो, प्रमाणाच्या बाहेर एवढी गर्दी जाम राहते. पुढच्या वेळेला मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. मार्केट बघा. नक्कीच मित्रांनो, तुम्ही जर बोकड पालन, शेळी पालन करत असाल तर sakri मार्केटला तुम्ही माल घ्या किंवा नका घेऊ, पण एकदा भेट तरी अवश्य द्या. मार्केट कसं आहे एकदा पहा. मी तर म्हणतो आपल्या पूर्ण महाराष्ट्रामधलं एक नंबरचं मार्केट आहे मित्रांनो. खूप सुंदर मार्केट आहे. चांगला माल कमी पैशामध्ये मिळतो मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला.